सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. दिलीप माने यांनी अखेर भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. अनेक वर्षे वेगवेगळ्या पक्षात काम केल्यानंतर त्यांनी भाजपच्या ध्येय धोरणांवर विश्वास व्यक्त करत आज अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेशानंतर बोलताना दिलीप माने म्हणाले की भाजपचा विचार, पक्षाची विकासाभिमुख वाटचाल आणि संघटन शक्ती पाहून आपण हा निर्णय घेतला. आपल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे आणि चव्हाण साहेब तसेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश झाला, असेही त्यांनी सांगितले. सचिन दादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री जयकुमार गोरे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. पक्षाची प्रतिष्ठा, निष्ठा आणि विकास हाच आपला मंत्र असेल, असेही दिलीप माने यांनी स्पष्ट केले. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आज हा प्रवेश पार पडला. भाजपमध्ये प्रवेश दिल्याबद्दल त्यांनी पक्ष नेतृत्वाचे आणि उपस्थित सर्वांचे आभार मानले.
व्यासपीठावर यायचंय. दिलीपजी माने हे सोलापूर दक्षिण येथे माजी आमदार म्हणून कार्यरत होते. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये ते दक्षिण सोलापूरमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलंय. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते. सोलापूर जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते. सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत होते. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून देखील कार्यरत होते. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक मर्यादित सोलापूर, ज्याच्या राज्यामध्ये जवळपास तेवीस शाखा आहेत, त्यांचे चेअरमन होते. बोलो भारत माता की. यानंतर जयकुमारजी माने, माजी नगरसेवक, यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. नागेश ताकमोगे, माजी नगरसेवक, सोलापूर महापालिका. दादाराव ताकमोगे, माजी नगरसेवक, सोलापूर महापालिका. प्रथमेश पाटील, संचालक, सोलापूर बाजार समिती. आनंद देटे, संचालक, माने बँक सोलापूर. पृथ्वीराजजी माने, युवा अध्यक्ष, काँग्रेस. धनंजयजी भोसले, chairman, sugar factory. Shrikant Melge Patil, उद्योजक, सोलापूर. प्राध्यापक सतीशजी दरेकर यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. यानंतर दिलीपजी माने यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय कल्याण शेट्टी साहेब, आदरणीय कृपाशंकरजी साहेब, व्यासपीठावर सर्व आमचे सहकारी बंधूंनो, आज अनेक वर्ष मी वेगळ्या पक्षात काम करत होतो, पण भाजपची ध्येय धोरणं, भाजपचा विचारसरणी, भाजपचा विकासाचा गाडा हा सर्व बघितला. सर्व आम्ही आमचे कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण भावेश भाजपमध्ये आपण प्रवेश करू. आदरणीय सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला आवडेल आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करेल. पक्षाची प्रतिष्ठा, प्रत्यक्ष पक्षाशी निष्ठावंत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा हेतू माझ्या डोळ्यासमोर आहे. आम्ही म्हणून सर्व आदरणीय प्रदेशाध्यक्षाच्या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आज मी भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि मला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्षांचा आणि सगळ्यांचा आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.